मध्ये एका गावातल्या देवळात आम्ही गेलो होतो आणि तिथे एक फार इंटरेस्टिंग गोष्ट बघायला मिळाली. थोड्या पायऱ्या चढल्यानंतर वरती एक मोठी घंटा ठेवलेली आहे आणि त्याचा आवाज पूर्ण त्या गावात घुमतो. आता ते गाव कुठलं, ते देऊळ कुठलं हे सांगण्याच्या आधी पूर्ण ती कथा सांगतो. ती बेल बघितल्यावर तिथेच थांबलो आणि थोडंसं निरीक्षण केलं, तेव्हा लक्षात आलं की ती बेल ही टिपिकल इंडियन नाही आहे, भारतीय धाटणीतली नाही आहे. आणि तेव्हा एक चिमाजी अप्पांची कथा समोर आली. साल 1739 पोर्तुगीजांचा चिमाजी अप्पांनी सपाटून पराभव केला. त्याला आपण वसईची लढाई म्हणतो आणि वसई चिमाजी अप्पांच्या ताब्यात आला. आता चिमाजी अप्पा कोण, तर बाजीरावांचे बंधू, जे त्यांच्या एवढेच कर्तृत्ववान होते. आता पोर्तुगीजांचा पराभव केल्यानंतर चिमाजी अप्पांना एक वेगळीच कल्पना आली. पोर्तुगीजांच्या तेव्हाच्या चर्चमध्ये अनेक वेगवेगळ्या मोठ्या घंटा ठेवलेल्या होत्या, टिपिकल पोर्तुगीज धाटणीतल्या होत्या. त्या घंटा सगळ्या चिमाजी अप्पांनी काढून घेतल्या आणि त्या जिथे त्यांचं साम्राज्य होतं तिथे तिथे वेगवेगळ्या ठिकाणी पाठवल्या आणि त्या त्या ठिकाणी त्या देवळात बसवल्या गेल्या. मराठ्यांचा पोर्तुगीजांवरचा विजय ह्याचं एक सर्वात मोठं मानचिन्ह म्हणून या घंटा होत्या आणि त्या प्रत्येक ठिकाणी बसवल्या. अशीच एक घंटा इथे ह्या गावात आली आणि ती इथे आपल्याला आत्ता दिसते. मग ते गाव कुठलं, तर ते गाव आहे देवाचे गोठणे आणि ठिकाण आहे भार्गवराम मंदिर. आता पुढच्या वेळेला देवाच्या गोठण्याच्या इथे गेलात तर कातळशिल्प नक्कीच बघा, ती 1000 वर्ष सड्यावर नेणारी जुनी पाखाडी नक्की बघा, पण त्याहीपेक्षा भार्गवराम मंदिरात जाऊन तिथे ती घंटा आवर्जून बघा.